या प्रेस कॉन्फरन्समध्ये हार्दिक स्वागत करतो. खरं तर या राजकीय वातावरणामध्ये राजकीय पक्षाच्या कार्यालयात खरं या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या पाहिजे, परंतु नाईलाजास्तव आम्हाला समता पत संस्थेमध्ये आज समता पत संस्था संचालक म्हणून आम्हाला या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागत आहे. सध्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोशल मीडियावर समता पत संस्थेच्या बाबतीमध्ये काही चुकीच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. समताचे काही थकबाकीदार हे मागच्या तीन दिवसामध्ये अचानक एकत्र आले. एक नाशिक जिल्ह्यातला असेल, एक संभाजीनगर जिल्ह्यामधला असेल, एक पुण्यामधला असेल, अशा वेगवेगळ्या भागातले थकबाकीदार हे अचानकपणे एकत्र आले. आता आले का आणले गेले हा खरंच संशोधनाचा भाग आहे, परंतु ते आले आणि त्यांनी सहकार खात्यामध्ये काही अर्ज केले, ज्या खरंच सरकारी खात्यांमध्ये महिनोन महिने फायली हलत नाही, त्या सरकारी कार्यालयांमध्ये सकाळी अर्ज केला गेला, सकाळी अर्ज केला गेला आणि संध्याकाळी लगेच चौकशीची ऑर्डरही निघाली. म्हणजे अशा पद्धतीचं काम एक साधे कर्जदार, कर्जदार म्हणणं चुकीचं आहे, थकबाकीदार, ठग लोक, फसवणूक करणारे लोक, हे लोक सकाळी सरकारी खात्यामध्ये अर्ज करतात आणि संध्याकाळी लगेच समताच्या बाबतीत चौकशीची ऑर्डर काढली जाते. अशा पद्धतीचं कामकाज हे सध्या आपल्याकडे चालू आहे. आता हे चौकशी आदेश कसे निघाले, कसे काढले गेले, या थकबाकीदारांना कोणी सपोर्ट केला का त्यांनी त्यांच्या ताकदीवर काढले, हे पब्लिक आहे, हे सब जानती है, हे काही मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही. कोपरगावकरांना किंवा समताच्याच महाराष्ट्रातील सर्व ठेवीदारांना या सगळ्या गोष्टी आता पूर्णपणे माहिती आहेत की ह्या वेळेला अशा परिस्थितीमध्ये समताची चौकशी लावणं याच्यामागे काय तथ्य असू शकेल हे काय आम्ही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. परंतु ज्या काही खोट्या क्लिप्स किंवा खोटे पत्र सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी अं, सर्वांना त्याच्यातलं खरं काय आहे, सत्य काय आहे हे सांगणं ही समताची जबाबदारी आहे, म्हणून खरं याची पत्रकार परिषद घेतलेली आहे. बरेचसे लोक सोशल मीडियावर बातम्या टाकतायत, बातम्या टाकून थांबत नाहीयेत, तर लोकांना फोन पण चालू झालेले आहेत की समता आता अडचणीमध्ये आहे, समताची इन्क्वायरी लागलेली आहे आणि तुम्ही समतामध्ये ठेवी काढून घ्या.
आणि अगदी म्हणजे हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना फोन जात आहेत, ज्या ठेवीदारांना फोन जात आहेत, ते ठेवीदार हसत हसत आम्हाला फोन करतायत, भैया आम्हाला फोन गेला बरं का, आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही समताची ठेवी काढून घ्या, पण तुम्ही घाबरू नका, आम्हाला माहिती आहे काय होतंय काय नाही. अशा पद्धतीचे शेकडो फोन सकाळपासून आम्हाला सगळ्या आमच्या ठेवीदारांना येत ठेवीदारांचे येत आहेत. आणि ठेवीदारांच्या या निमित्ताने ठेवीदारांचा किती विश्वास समतावर आहे याची एक अनुभूती आम्हाला आलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही खूप मोठा एक विश्वास लोकांचा कमवलेला आहे, याचं एक समाधान आम्हाला या घटनेमुळे दिसून येत आहे. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की लोकांचा प्रयत्न असा होता की समताच्या ठेवी कमी करायच्या आणि काकांवर प्रेशर आणायचं आणि त्या प्रेशरमुळे काका काहीतरी अं, वेगळा मार्ग अवलंबतील, परंतु असं न होता ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं लोकांनी समजा ठेवी कमी केलेल्या नाहीयेत. मागच्या दोन दिवसात म्हणजे काल आणि आज या दोन दिवसामध्ये तब्बल एक कोटी शहाऐंशी लाख रुपयाच्या ठेवी या समताच्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे हा जो लोकांचा विश्वास आमच्यावर आहे त्याबद्दल आम्ही खरंच लोकांचे आणि कृतकृत्य आहोत. त्यांचे हे विश्वास हा आम्ही कायम तिथं राखणार आहोत. आणि जे लोक सोशल मीडियावर अपप्रचार करतायत त्यांच्या विरुद्ध आम्ही सोशल मीडिया आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. आजच सकाळी आम्ही पोलीस निरीक्षक साहेब अहमद कोपरगाव यांच्याकडे जे सोशल मीडियावर जे अपप्रचार करतायत, ठराविक दोन ते तीन नंबरवरून सगळे मेसेज फॉरवर्ड होत आहेत आणि त्या नंबरला कॉल केला की फोन लागतच नाहीये. त्यामुळे हे कुठेतरी प्लॅनिंगने काम चाललेलं आहे, म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. त्याची पण चौकशी पोलीस महोदय करतील अशी मला अपेक्षा आहे. जे काही आमचे थकबाकीदार आहेत त्यांनी काही मध्यंतरी पत्रकं काढलेले आहेत, ते पत्रक सुद्धा चुकीच्या पद्धतीचे आहेत. ज्या भाषेत त्यांनी पत्रक काढलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहे, त्यामुळे समताची बदनामी होती, म्हणून आम्ही त्यांना अपभ्रंश दावा दाखल करणार आहोत. त्या संदर्भात सुद्धा नोटीस आम्ही त्या थकबाकीदारांना आम्ही काढलेली आहे. सगळं सविस्तर सांगायचं झालं तर हे जे काय थकबाकीदार आहेत त्यातलं एक म्हणजे वसंत घोडके नावाचे एक गृहस्थ आहेत, थकबाकीदार आहेत समताचे, पिंपळगाव बसवंत इथे राहतात. त्यांनी एक चार पाच वर्षापूर्वी समतामधून कर्ज घेतलं होतं. त्यांना त्यांचा एक व्यवसाय सुरू करायचा होता. त्यांनी खूप मोठं स्वप्न पाहिलं होतं, आम्हाला पण दाखवलं होतं की आम्ही अशी बिल्डिंग बांधणार, हॉटेल बांधणार, असं काहीतरी भलतं मोठं स्वप्न दाखवलं आणि त्यांच्या बऱ्याचशा प्रॉपर्ट्या समतामध्ये गहाण ठेवून, तारण ठेवून त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं. त्यांना समताने कर्ज पण दिलं, परंतु काळानुरूप आमच्या असं लक्षात आलं की हे पैसे ज्या गोष्टीकरता दिलेले आहेत त्या गोष्टीकरता वापरले जात नाहीयेत, या पैशाचा कुठे दुरुपयोग केला जातोय आणि त्यांचे हप्ते पण ते काय भरू शकले नाही. त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर कायदेशीर कारवाया सुरू कराव्या लागल्या. सहकाराच्या ज्या काही वसुलीच्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाया केल्या.
त्यांना आम्ही नोटिसा पाठवल्या, म्हणून त्यांनी तरी सुद्धा तिथं कर्जामध्ये कुठलाही हप्ता जमा केला नाही. त्यामुळे न्यायालयास्तव आम्हाला त्यांच्या मिळकती जप्त कराव्या लागल्या. आणि सगळी प्रोसेस पूर्णपणे कायदेशीर पूर्ण केलेली आहे. सहकार खात्याच्या आदेशाने सहकार खात्याने ऑर्डर काढली आणि त्याच्यात त्यांच्या मिळकती आम्हाला जप्त कराव्या लागल्या. जप्त करून त्या मिळकतींचा आम्हाला लिलाव करावा लागला. लिलाव करण्यापूर्वी त्याची सरकारी किंमत किती आहे किंवा बोलीची किंमत किती आहे हे आपल्याला सहकार खात्याकडून दाखवण्यात येतं, ठरवण्यात येतं. ती किंमत आपल्याला इथं मागे दिसते स्क्रीनवर की सरकारने आम्हाला ती किंमत किती किमतीमध्ये विकायचा आदेश काढलेला आहे. ही मिळकत जी आहे घोडकेंची, ही तीन कोटी पन्नास लाख रुपयाची शासन किंमत आम्हाला शासनाने काढून दिली आणि त्याच्यानुसार आम्ही त्याचे लिलाव पुकारले. पहिला लिलाव झाला, त्याला कोणीच बोलीदार आला नाही. दुसरा झाला, त्यालाही कोणीच बोलीदार आला नाही. तिसरा झाला, त्यालाही कोणी बोलीदार आला नाही. आणि मग तीन लिलाव झाल्यानंतर जेव्हा ती मिळकत विकल्या गेली नाही त्यावेळेला सरकारने जो सहकारचा कलम शंभर पंच्याऐंशी आहे त्याच्यानुसार ती मिळकत समता पतसंस्थेच्या नावावर वर्ग झाली आणि आम्ही त्याला मान्यता दिली. आणि त्या मनचंदांच्या नावावर चौदा अकरा दोन हजार बावीस रोजी समतांनी खरेदी खत करून दिलं. त्या खरेदी खताला हे जे काय गृहस्थ आहेत जे सध्या सोशल मीडियावर बडबड करतायत, टीव्हीवर नको ती बडबड करतायत, ते गृहस्थ स्वतः त्या दस्ताला संमती देणार म्हणून त्यांच्या सह्या आहेत, त्यांचे फोटो आहेत, ते समक्ष त्या खरेदी खताच्या वेळेस हजर होते, उपस्थित होते. त्या खरेदी खताच्या ते जमीन विक्रीतून जी काही रक्कम पाच कोटी पाच लाख रुपयाची समतामध्ये जमा आली, त्या गृहस्थांचं म्हणणं होतं की ती रक्कम माझ्या खात्यामध्ये जमा झाली नाही, ते पैसे माझ्याकडे आलेच नाही. अरे मग ते पैसे गेले कुठं? हे सर्व पैसे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये, त्या कर्जदाराचे जे काही वेगवेगळे कर्ज खाते होते त्या सर्व कर्ज खात्यामध्ये समतानी त्याच दिवशी जमा केलेले आहेत. हे पैसे नियमाने समता ठेवू शकत नाही किंवा कुठेही पाठवू शकत नाही. हे पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये पाच कोटी पाच लाख रुपये हे पूर्णपणे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. परंतु ते कर्ज खात्यामध्ये भरून सुद्धा त्याची तुम्हाला मागे सगळ्या स्लाइड दिसत असतील, त्यांच्या सह्या आहेत, कशा कशा रकमा आल्या आणि कोणत्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाच कोटी पाच लाख, हे सर्व इथं आपल्याला दिसतंय.
सही पण दिसते.
ते पैसे जमा करायचे याच्याकरता त्यांनी सह्या पण केलेल्या आहेत, त्यांच्या चेकवर विड्रॉलवर सह्या आहेत आणि त्या सह्यानुसारच ते पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये त्यांनी ज्या कर्ज खात्याला सांगितले त्या कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत. ही घटना आहे दोन हजार बावीस ची. दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस आधी कालपर्यंत त्या माणसाला त्या बाबतीत काहीही वाटलं नाही. या उलट त्यांचं आता जे म्हणणं आहे की हे पाच कोटी पाच लाख रुपये माझ्या खात्याला आलेच नाही किंवा माझं कर्ज खातं त्याच्यातून नील व्हायला पाहिजे होतं, जे नील झालंच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीस मध्ये सोळा सात दोन हजार चोवीस ला याच कर्जदारांनी त्याचे जे इतर गाळे आहेत ते गाळे विक्री करून, त्यांनीच गाळे विकले, ते गाळे विक्री करून एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत.
तर त्यांना तो विक्री व्यवहार मान्य नव्हता किंवा त्यांचं म्हणणं होतं की आमचं कर्ज खातं नील व्हायला पाहिजे. मग त्यांनी परत एक कोटी सोळा अठरा लाख रुपये का बरं भरले? त्याच्याही पावती मी आपल्या ठिकाणी दाखवतो. कर्ज खात्यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्या कर्ज खात्याने जमा केलेले आहेत, त्यांनी स्वतः आणून भरलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे हा एक कुठेतरी <clears throat> राजकीय दबाव तयार करायचं कामकाज काही लोकांकडून या ठिकाणी चालू आहे. हे सगळे लोक यांना अचानक चार पाच वर्षात जाग आली आणि हे लोक त्या सहकार खात्यामध्ये गेले आणि दुपारी अर्ज केला, संध्याकाळी ऑर्डर घेऊन विरोध विरोध बाहेर आले. त्यात त्या वसंत घोडकेंनी सांगितलं की बुवा ती जमीन जी आहे ती जमिनीवर आमची एकत्रित कुटुंबाची जमीन होती, आमच्या भावाचाही त्याच्यामध्ये हिस्सा होता. मला खरं सांगायला खेद वाटतो, त्यांचे जे बंधू आहेत नितीन घोडके, त्यांचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला. त्यांचा सुद्धा मृत्यू का झाला हे सुद्धा पिंपळगाव बसवंत मधल्या सर्व लोकांना माहिती आहे. त्या माणसावर कोणाचा दबाव होता, त्या माणसाच्या कुठं कुठं सह्या घेतल्या गेलेल्या होत्या आणि त्याच प्रेशरमुळं त्या माणसाचा मृत्यू झाला. ही सुद्धा एक शोकांतिका आपल्या सर्वांना मला या निमित्ताने सांगूशी वाटते. आणि हा जो वसंत घोडके नावाचा माणूस आहे त्यांनी फक्त समताच्या बाबतीत असा विषय केला भाग नाहीये, अजूनही सात ते आठ पतसंस्था आणि बँकांमध्ये कोट्यवधी रुपयाचे कर्ज या माणसाचे आहेत. त्याच्या सुद्धा नोटिसा पेपरला प्रसिद्ध झालेल्या आहेत, मी त्या सुद्धा आपल्याला दाखवतो. हे वसंत घोडके आहेत, त्यांच्या मी पतसंस्थांची नावं मुद्दाम डिक्लेअर करत नाही, परंतु याच्या सुद्धा कोट्यवधी रुपयाच्या अजूनही कर्ज त्या माणसाच्या अंगावर आहे आणि तो सगळ्यांना अशाच पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये एकच फक्त प्लस पॉईंट समताचा आहे की अजूनही ह्या पतसंस्था किंवा बँका आहेत यांची वसुली होऊ शकली नाही, परंतु समताची ऐंशी टक्के वसुली या माणसाकडून होऊ शकलेली आहे. कारण की समता ही सचोटीने वसुली करता प्रयत्न करते आणि आपल्या ठेवीदारांच्या ठेवीचं रक्षण करायचं काम ही समता पतसंस्था करत असते. त्याच्यामुळे समताचे पैसे वसूल झाले, इतर लोकांचे पतसंस्थांचे पैसे तो असाच सर्वांना अडचणीमध्ये आणणार आहे. हे फक्त बँकांचे किंवा पतसंस्थांचेच नाही, कित्येक खाजगी लोकांचे पैसे सुद्धा या माणसाने अडचणी फसवलेले आहे लोकांना, त्यांचे पैसे उचलून घेतलेले आहे. हे सांगायला खरं हरकत नाही. हा घोडके जो आहे हा घोडके तसा व्यक्तिगतरित्या आमचा पाहुणाच आहे, त्यामुळे इतरही पाहुणे इतरही पाहुणे एवढं आम्हाला सांगतात की अहो तुमचे पैसे कसे काढले, आमचे पैसे काढून द्या, माझे दोन लाख अडकले, माझे पाच लाख अडकले.
काही लोकांचे काढून दिलेले पण.
म्हणजे असा तो माणूस ज्या वृत्तीचा आहे, ती वृत्ती काय आहे ती आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. अजून एक महाभाग आहेत की ज्यांनी मोठे मोठे पत्रक सोशल मीडियावर फिरवले, त्या महाभागांनी दोन चार लोकांना पाठवले असतील, परंतु तिथून उचलून आपल्या कोपरगावमध्ये सोशल मीडियामध्ये कसा याचा प्रचार झाला, कुठं कोणाच्या मार्फत पसरवले गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संजय मोरे हे त्यांनी बरंच मोठं पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं, काय बावीस कंपन्यांचे ते मालक आहेत, पण ते लिहायचं विसरले. ते बावीस बंद पडलेल्या कर्जबाजारी कंपन्यांचे ते मालक आहेत. त्यांनी दिलं त्याच्यामध्ये धडीत की मी आशियाई बॉडी बिल्डिंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे. अहो, त्याच आशियाई बॉडी बिल्डिंग मध्ये तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार केलेला आहे याच्या क्लिप्स मी तुम्हाला थोड्या वेळात सेकंड देणार आहे. ज्या महिलांकरता बॉडी बिल्डिंगच्या असोसिएशनची स्पर्धा भरवली जाते त्या स्पर्धेमध्ये त्यांनी काय तमाशा केलेला आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळेल. नुसता तमाशा नाही तर लाखो रुपयांचा भ्रष्टाचार त्या फेडरेशनमध्ये या संजय मोरे नावाच्या व्यक्तीने केलेला आहे.
महिलांनी मारलंय त्याला.
अक्षरशः पुण्यामध्ये ज्या असोसिएशनच्या त्यांनी स्पर्धा घेतलेल्या होत्या त्या स्पर्धकांनी त्याला त्या भर कार्यक्रमात संजय मोरेला सगळ्यांसमोर महिलांनी मार खाल्लेला आहे. अशा लेवलचा, अशा लायकीचा माणूस आज समतावर येऊन समतावर काहीतरी अं, आरोप करायचे प्रयत्न करतो, त्याची लायकी पण नाहीये. आता हे व्यक्ती सुद्धा सहा वर्षापासून समताचे थकबाकीदार आहेत. संजय मोरे हे तसे मूळ संभाजीनगरचे आहेत. संभाजीनगर मधली काही मिळकत तारण ठेवून त्यांनी कर्ज घेतलं होतं. ते कर्ज थकल्यानंतर या महाभागांनी बऱ्याच ठिकाणी कोर्ट कचेऱ्या करायचा प्रयत्न केला. मी तुम्हाला खरी आणि सांगू इच्छितो की आतापर्यंत त्यांनी हायकोर्टामध्ये पाच दावे वेगवेगळे दावे दाखल केले आणि त्या पाचही दाव्यांमध्ये हायकोर्टाने त्यांना दंडात्मक कारवाई केलेली आहे. शेवटच्या दाव्यामध्ये तर हायकोर्ट सांगितलं, अरे बाबा रे, तू आता ह्याच्या अगोदर चार वेळेस दावे हरलाय, परत त्याच त्याच मुद्द्यावर दावे दाखल करतो, तुला पन्नास हजार रुपये दंड. त्याला हायकोर्टाने पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे. आणि मी हे बोलत नाही, हे मी पुऱ्या पुराव्यासह दाखवतो. या हायकोर्टाची ऑर्डर आहे. याच्या व्यतिरिक्त तो माणूस इथे थांबला नाही. त्यांनी अहिल्यानगरच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला, त्यांनी पैठणच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला, सातारच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि या सगळ्या ठिकाणी त्याला कोर्टाने दोन दोन हजार रुपये दंड केला की तो कोर्टाचा कामकाजाचा वेळ बर्बाद करतोय, त्याच्यामुळे त्याच्यावर दोन दोन हजार रुपये प्रत्येक केसमध्ये त्याच्यावर कोर्टाने दावा दाखल केलेला आहे. हा महाभाग इतका पोहोचलेला आहे ना, या असे जसे शायनिंग मारतो ना की ते मी ह्याचा असोसिएशन अध्यक्ष, बावीस कंपन्या, असेच मोठमोठे पत्र तो असेच मोठमोठे पत्र त्यांनी सीबीआयला पण दिले, ईडीला पण दिले. त्या निमित्ताने आम्हाला कळलं सीबीआय ईडी काय असतं, ते पण आले, त्यांनी पण समताची चौकशी केली, सीबीआयने केली, ईडीने केली आणि त्यांनी सुद्धा समताला क्लीन चिट दिलेली आहे. मी ते सुद्धा कागदपत्र तुम्हाला समोर दाखवतो की आर्थिक गुन्हे शाखा आहे, त्यांनी सुद्धा समताची चौकशी केली, क्लीन चिट मिळाली. सीबीआयने समताची चौकशी केली, क्लीन चिट मिळाली. ईडीने समताची चौकशी केली, तिथे सुद्धा समताला क्लीन चिट मिळालेली आहे. त्यामुळे हा जो महाभाग आहे याचे प्रयत्न कित्येक वर्षापासून चालू आहेत. खरं तर हा दोन वर्षापूर्वी थांबला होता, हा कुठंच काही दावे दाखल करत नव्हता. कारण त्या लक्षात आलं की आता ह्याच्यातून काहीच होत नाही, समतावाले काय आम्हाला पुरून उरले, सगळीकडे आम्ही केसेस हारतोय, हे लक्षात आलं. परंतु अचानक दोन दिवसापूर्वी तो पण जिवंत झाला, त्यालाही जिवंत केलं गेलं. बाबा रे उठ, जागा हो.
तुझ्या बरोबर आम्ही आहोत असं कोणी त्याला सांगितलं शक्तींनी, आणि त्याच्या मागे कुठेतरी पाठबळ दिलं आणि एक वात्रटपणाचा बालिशपणाचे प्रयत्न त्यांचे पण चालू झाले. बरं, हा सुद्धा महाभाग जो आहे हिनी समतालाच नाही, जीएस महानगर बँक आहे त्या बँकला सुद्धा हे दोन हजार वीस साली मोठा गंडा घातलेला आहे. त्याच्या सुद्धा नोटिसा पेपरला मध्यंतरी येऊन गेलेल्या आहेत. त्याच्या सुद्धा किती महानगर बँकेचे कर्ज आहेत हे सुद्धा त्याचा हा पॅटर्न आहे, तो सगळ्यांना असा त्रास द्यायचा प्रयत्न करतो. त्यांनी महानगर बँकेला सुद्धा अशाच मोठ्या प्रमाणाची कोट्यवधी रुपयाची फसवणूक त्या माणसाने केलेली आहे. म्हणजे एवढंच काय, ते माणसाने माणसाची जाणत असते ना, लायकी असते ना, ती कशी दिसती लक्षात येते. ह्या संजय मोरेच्या मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं. आता खरं मला वैयक्तिक कुटुंबापर्यंत जायचं नव्हतं, परंतु त्यांनी ज्या भाषेमध्ये तो पत्रव्यवहार केला आहे म्हणून मला कुठेतरी दादा तुमची परवानगी घेऊन मी खरं त्या वैयक्तिक लेवलपर्यंत बोलतो. या माणसाच्या मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं, मोठ्या थाटामाटात लग्न पार पाडलं आणि ज्या गोर गरिबांकडून त्यांनी तिथं सेवा करून घेतली, म्हणजे अगदी फेटे बांधणारा असो, तिथं केटरिंगवाला असो, हॉटेलवाला असो, घोड्यावाला असो, बँडवाला असो, या कोणाचेही पैसे त्या महाभागाने दिलेले नाही. संजय मोरेचे कितीतरी लोक आमच्याकडे चकरा मारतायत की आमचे पैसे काढून द्या म्हणून. त्या लोक म्हणजे मला एक फायदा असा झाला की जसं त्यांनी हे पत्र पब्लिश केलं, सगळे सात आठ लोक आमच्याकडे चकरा मारायला लागले, आमचे पण त्याच्याकडे पैसे. दादा एक गरीब गरीब लोक ज्यांचा हातावर पोट आहे, आता फेटा बांधणारा माणूस हातावर पोट आहे त्याचं, त्याचे वीस वीस हजार रुपये नाही द्यायचे. ह्या अशा वृत्तीचे हे संजय मोरे घोडके सारखे लोक आहेत, त्यांची लायकी नाहीये. तिसरा एक महाभाग, त्यांनी आम्हाला आम्हाला खात्याकडून जेव्हा पत्र आलं चौकशीचं, त्या पत्रामध्ये कळालं की कोणाच्या अर्जावरून त्यांनी अं समजा चौकशी लावलेली आहे. तर तिसरा आमचा थकबाकीदारच निघाला, त्याचं नाव म्हणजे ओमप्रकाश खके. या खकेंचं समतानी सहा वर्षापूर्वी त्यांचा त्यांनी समता कर्ज थकवलं होतं, त्यांच्या प्रॉपर्टी विकून, त्यांच्या गाड्या आहेत त्या गाड्या विकून त्यांचं पूर्ण कर्ज समताने वसूल केलेलं आहे. त्याचं सगळं कर्ज पूर्ण समताशी संपलेलं आहे, पण तो सुद्धा याच्यामध्ये तक्रारदार झाला आणि त्यांनी पण ती तक्रार दाखल केली. आणि मला खरं वाईट वाटतं की सहकार खात्यांनी अशा थकबाकीदारांचा अर्जाचा विचार करून समताची इन्क्वायरी लावली. समताला इन्क्वायरीचा काही फरक पडत नाही. समताच्या इन्क्वायरी ह्या कायम चालूच असतात. चालू असले काय होतं की महाराष्ट्र सरकार खात्याचा नियम आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या टॉप टेन पतसंस्था आहेत ह्या टॉप टेन पतसंस्थांची चौकशी अहवाल हा ते प्रत्येक वर्षी चेक करत असतात. आत्ताच तीन महिन्यापूर्वी समताची पूर्ण चौकशी झाली आणि सहकार खात्याने अहवाल पण पब्लिश केला की इथलं कारभार एकदम सुसज्ज आहे, इथल्या कुठल्याही कामकाजामध्ये काहीही अडचणी नाही, असा चांगला चांगला कोरा अहवाल आला. आता खरं मी त्या अधिकाऱ्यांशी फोनवर काल बोललो ज्यावेळेस मला ऑर्डर मिळाली, अहो म्हणलं साहेब तुम्ही आताच तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे येऊन गेले, सगळी चौकशी केली, आता परत तुम्हाला तेच फायली बघायच्या का? त्यांनी पण डोक्याला हात लावला. ते झाले की तुम्ही समजून घ्या, आम्हाला कोणाचे काय फोन आले होते, मी खरं आता जाहीरपणे हा विषय बोलत नाही.
त्याच्यावर काय निर्णय घेतले दादा घेतील, पण त्या लोकांनाही खूप प्रेशराईज केलं गेलं आणि त्यांनी सुद्धा आमची माफी मागितली की संदीपजी जाऊ द्या, आमच्यावर काय प्रेशर होता आमच्या आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ही चौकशी ऑर्डर काढावी लागली. आम्हाला आत्ताच माहिती आहे की समतामध्ये काही निघत नाही. मागचे तीन वर्ष आपण चौकशा केल्या समताच्या, त्यात कधीही काही निघालेलं नाहीये, ह्याच्यातही काही निघणार नाहीये. त्याच्यामुळं समताच्या कितीतरी चौकशा लागल्या तरी समताला काही फरक पडतो अशातला कुठलाही काही भाग नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा, आता ही सुद्धा दोन हजार एकवीस साली अशीच एक चौकशी संजय मोरेंनी लावली होती, तिची ही ऑर्डर आहे. की ती ऑर्डर सुद्धा सहकार खात्याने नील करून दिलेली आहे की त्या चौकशीत काही अर्थ नाही. याच्यानंतर तिने बरेच अर्ज केले, पण खात्याने त्याला उत्तर दिलं की बाबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही समता चौकशा केलेल्या आहेत, त्यात कधीच काही निघत नाही, त्यामुळं आता आम्ही काही चौकशी करणार नाही. परंतु अचानक काही महाशक्ती जागा झाल्या की ज्या <clears throat> महाशक्तींना कोपरगावमध्ये जे काय आता राजकारणाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी पुन्हा म्हणेल की ये पब्लिक आहे, हे सब जानती है. आणि आता ही पब्लिकने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे, जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे तुम्ही कुठं किती कशी आदळआपट करा, जनताला जे करायचं आहे ते करणार आहे. आणि येत्या एकवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे जिल्ह्यामध्ये सर्वोच्च मतांनी निवडून येणार आहेत. दादा जेवढा त्रास देणार आहेत ना त्या लक्षातच येत नाहीये समोरच्या पार्टीला की तुम्ही जेवढा त्रास देताय ना तेवढे लोक हसतायत तुमच्यावर.
एवढं मताधिक्य वाढवलं.
लोक काय आता लोक सोपे नाही राहिले, पहिले या गोष्टी चालायच्या, आता लोक सगळेच समजतात. जेवढे ते तक्रार करतायत तेवढं त्यांना ते बुमरँग होतोय आणि ह्याच बुमरँगचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होणार आहे. तुम्ही खालच्या लेवलपर्यंत कुठल्याही पातळीपर्यंत तुम्ही आरोप करत राहा, आम्ही सगळे आरोप क्लिअर करायला आम्ही भक्कम आहोत. आमच्या मागे आशुदादा काळे आहेत, अजितदादा पवार आहेत आणि सर्व जनता आहे, त्यामुळे आम्हाला कोणापासूनही भीती नाही, हे मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि तुमच्या मार्फत समताच्या सर्व ठेवीदारांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही समतावर जो विश्वास ठेवला आणि या अशा परिस्थितीत सुद्धा समताच्या ठेवी कमी न करता त्या समताच्या ठेवी वाढवून दिल्या, त्याबद्दल तुमच्या सर्व ठेवीदारांचे मी तुमच्या मार्फत आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पहिली प्रक्रिया फॉर्म भरायची होती आणि त्या काळापासून मी समता पतसंस्था संस्थापक आदरणीय काकाजी कोयटे यांच्या मागे लागून त्यांना उमेदवारी करण्यासाठी आग्रह धरला. कारण त्यांचं काम आपण सर्वजण जाणून आहात. तिथं माईक तुमच्या इथं समोर आहे ना. सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा शहर विकासामध्ये जे काही त्यांना करता येईल, राजकारण विहित ते अनेक वर्ष करत आलेले, त्यावेळेस राजकारणात होते त्यावेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला.
आणि म्हणून लोकांमध्ये त्यांची असलेली इमेज आणि एक ओळख याचा विचार करता मी त्यांना आग्रह धरला का आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून आपण उमेदवार व्हावे. आणि त्यांनी सांगितलं का मी राजकारणापासून अनेक वर्ष लांब आहे, जे काही गेल्या पाच वर्षामध्ये मी कामं करून आणले किंवा ज्या कामांसाठी निधी उपलब्ध केलेला आहे हे सर्व कामं आपल्याला करत असताना अनेक अडथळे आपल्याला आले, पण तरी देखील आपण या सर्व गोष्टीला पूर्ण उरून हे सर्व कामं मार्गी लावता आले. पुढे आपल्याला कामं करायची आहे. त्यामुळे आपल्यासारखा एक भक्कम चेहरा नगराध्यक्ष म्हणून कोपरगाव नगर परिषदेमध्ये जर विराजमान झाला तर अजून कामाला त्या ठिकाणी गती येईल याची खात्री मला होती आणि म्हणून त्यांच्या मागे लागलो. आणि तीन दिवसामध्ये त्यांना अजितदादांकडे घेऊन जाऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना जाहीर केली, आपल्या सर्वांसमोर केली. आता निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्यावेळेस समोर पराभव दिसतो त्यावेळेस पातळी सोडून त्या ठिकाणी टीका होते किंवा उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र रचले जाते आणि याची कल्पना मी त्यांना अगोदरच दिलेली होती. करून करून करणार काय ते, का समता पतसंस्थेची चौकशी लावणार. आपण जर काही चुकीचं केलेलंच नाहीये तर घाबरायचं काहीच कारण नाही. आणि जरी काही झालं तर आपल्या मागे मी खंबीरपणे उभा आहे, आपल्या मागे अजितदादा आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला काही होणार नाही आणि त्रास व्हायचं काही कारणच नाही. आपला कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामकाज होतं. तेव्हा आपण बिनधास्तपणे या नगर परिषदेमध्ये उमेदवार व्हा आणि त्यांनी त्याच्यामध्ये तयारी दर्शवली आणि उमेदवार झाले. निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून तुम्हीच लोकांनी काय मास्टर स्ट्रोक झाला, सिक्सर मारला, बॉल सापडला नाही असं तुम्हीच सांगितलं. एक चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस पासून निवडणूक पूर्णपणे बदलली. जे म्हणत होते का आम्ही आघाडी घेतली असं झालं, ते माझ्यावर टीका करून त्यांची सोडून त्यांच्यावर घसरायला लागले.
हे वास्तविक आता आमदार म्हणून काम करत असताना गेले महिन्या दोन महिन्यापासून मी पाहतोय का चुकीचे आरोप करण्याचं सर्व माझ्यावर चालू होतं. त्यांच्यावर घसरायला लागले म्हणजे त्यांना कळालं का आपला आता उमेदवार पडणार, आणि म्हणून एकदम खालच्या पातळीवर जाऊन ही सर्व निवडणूक त्या ठिकाणी पुढे जाते. मला खात्री आहे जनता त्यांच्या बरोबर सगळे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देणार आहे. हे सर्व चित्र त्यांना समोर दिसतंय आणि सर्व प्रकारे त्या ठिकाणी ते प्रयत्न करताय. आमचा स्पीड कसं कमी होईल कमी होईल, लोकांमध्ये त्यांची बदनामी कशी होईल, माझी बदनामी कशी होईल, नगरसेवकांची बदनामी कशी होईल, परंतु ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि स्पष्ट बहुमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये होणार आहे. जे काही त्यांनी आतापर्यंत खोडा घालण्याचं काम अनेक कामांमध्ये केलं, पाच नंबर तलावाला खोडा घातला, पाच अठ्ठावीस कामांना खोडा घातला, या निवडणुकीमध्ये खोडा घातला. ही जी काही प्रवृत्ती त्यांची आहे ही जनतेला लक्षात आलेली आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीला कोणीही गांभीर्याने घेत नाही. जे काही थकबाकीदार आहे त्याच्याबद्दल संदीप जी कोयटे यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. ते चौकशी काय व्हायची ते होणार आहे. ते आता काय तीन पक्षाचं सरकार आहे त्याच्यामुळं फार मला बोलता येणार नाही, परंतु आपल्या सर्वांना माहिती तीन पक्षाचं सरकार असताना काही गोष्टी त्यामध्ये होत असतात, पण काही होणार नाही त्याच्यामध्ये. आपण सर्वजण जाणून आहात, तेव्हा फार काही सांगायची गरज नाही. एवढंच आहे, विजय निश्चित असल्यामुळं ते बिथरलेले आणि बिथरल्यामुळं अशा सगळ्या चुका त्यांच्या होत आहे. कोण त्यांचे सल्लागार आहे मला काही कळत नाही. म्हणजे लोकांमध्ये जाण्याच्या ऐवजी जे काही ते डावपेच आखताय, अजून लोकांमध्ये काकांच्या बद्दलचे जे काही सहानुभूती आहे, विश्वास आहे तो अजून त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि जेवढं ते अजून या अशा गोष्टी करतील तेवढं जास्त मताधिक्य त्यांचं वाढेल याची मला खात्री आहे. तेवढे जास्त नगरसेवकांचे मताधिक्य वाढेल याची मला खात्री. आणि म्हणून या सर्व गोष्टीकडे आम्ही काही गांभीर्याने बघत नाही, परंतु आपल्या सोशल मीडिया मीडियामधून या सर्व चुकीच्या गोष्टी पसरवल्या जात होत्या किंवा तुम्ही ते दाखवत होते जे लोक सांगताय, पण याला उत्तर देणं गरजेचं आहे. उगाच लोकांना वाटायला नको आम्ही काहीच बोलत नाही, म्हणून आम्ही आमची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी हे प्रयत्न पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभारी.